मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा ही मीराला सांगते की हे बघ, तू व्हेजिटेबल पुलाव बनव आणि काहीतरी गोडाचं तर झालंच पाहिजे, कारण खूप खास पाहुणे आपल्या इथे येणार आहेत. मग आता मीरा सारख्या सारख्या जांभया देत असते आणि म्हणते बरं ठीक आहे, मी थोडा चहा घेते आणि मग तरतरी येईल मला. मग निरूपा म्हणते ए बाई, तू कामाचं बघ, मी चहाचं बघते, असं म्हणून त्या दोघीही तयारी करत असतात. पण आता तेवढ्यातच मीराला पुन्हा पुन्हा जांभही येते. रात्रभर तिची झोपसुद्धा झालेली नसते. मग आता काही वेळानंतर मीरा ही कांदा चिरत असते. तर आता निरूपा ही सारखीच तिच्याकडे पाहत हसत असते आणि मग नंतर तोंडसुद्धा आपली वाकडं करत असते, कारण मीराचं तिला बोलणं वागणं अजिबात काही पटत नसतं. मग आता तरीही ती मीरासाठी चहा ठेवतेच. त्यानंतर आता सत्या हा रूमबाहेर येतो. तर आता सत्या रूमबाहेर आल्यामुळे सहजच त्याचं लक्ष मीराकडे जातं. मीराचं मात्र लक्ष त्याच्याकडे नसतं, कारण ती खूप म्हणजे खूप जांभया देत असते. तिला अक्षरशः तिथे उभं राहून अशा डुलक्या येत असतात. त्याच डुलकीमध्ये तिचा आता अचानक दुसऱ्या बोटावर पडते आणि त्यामुळे तिचं बोट कापतं आणि ती खूप जोरात ओरडते. तेव्हा आता सत्या म्हणतो, ए धुमकेतू. मग आता निरूपा म्हणते बापरे खूप लागलंय. मग आता निरूपा थोडी बाजूला जाते आणि सत्या तेथे येत लगेचच तिचं बोट पाहतो आणि म्हणतो किती लागलंय अगं ते, असं म्हणून तो तिचं बोटच तोंडात घालतो. मग आता ते रक्त देखील थांबतं, त्यामुळे मीराला जरा बरं वाटतं. तर निरूपा मात्र रागातच सत्याकडे पाहते. त्यानंतर सत्या विचारतो हळदीचा डबा कुठे आहे, मी हळद लावतो म्हणजे तुला थोडं बरं वाटेल. मग आता मीरा म्हणते इथेच आहे, असं म्हणून तो लगेचच मीराच्या त्या जखमेवर हळद लावतो. ते पाहताना आता निरूपाचा मात्र तिळपापड होत असतो. पण या क्षणी जर आपण काही बोललो तर आपलं काही खरं नाही हे निरूपाला माहीत असतं, म्हणून ती गप्प राहते. तेव्हा मीराचं बोट खूप दुखत असतं. ते पाहून सत्या म्हणतो धुमकेतू हवं तर तू एक काम कर, तुझं ना डोळे बंद कर आणि मग मी तुझ्या बोटावर हळद लावतो. मग आता त्या दोघांचं आपलं सुरू असतं, त्यामुळे निरूपा पुढे येते आणि अशी खसकन अंगावर धावत विचारते, काय रे झालं का तुमचं हळद हळद खेळून? हे मीरा, पाहुणे येणार आहेत, लक्षात आहे ना तुझ्या? चल लगेच कामाला लाग. तेव्हा मीरा म्हणते हो लागते कामाला. तेव्हा सत्या म्हणतो ए निरूपा, तू बघतीयस ना धुमकेतूचा हात किती कापलाय, त्यातून रक्तसुद्धा येतंय, वर तिला अजून कामं सांगतेस का? तरी नशीब बोटावर निभावलं, आणि अजून काही झालं असतं तर कितीला पडलं असतं ग? त्यात आधी झोपसुद्धा नाही झाली बिचारीची. मग आता निरूपा म्हणते शाबास, आता घरी पाहुणे येणार म्हटल्यानंतर घरची सून काय झोपून राहणार का? अरे तू सुद्धा काय बोलतो ना, तुझंच तुला कळत नाही. आता घरच्या मोठ्या सुनेनं एवढं तरी करायला नको का? तेव्हा आता सत्या म्हणतो नाही नाही बरोबर आहे, आता तुझ्याकडे एक वर दोन फ्री अशा तीन तीन सुना आहेत, मग बाकीच्यांना सुद्धा लाव की कामाला. तेव्हा निरूपा म्हणते त्यांना त्यांची त्यांची कामं आहेत आणि त्या खूप बिझी आहेत. मग आता सत्या विचारतो तुला काय वाटतं ग, माझी बायको काय फुकट आहे का? अगं तिच्या एवढी कामं तर कोणी करत सुद्धा नाही घरात.
बरं त्यांचं जाऊ दे, तुला तरी जमल का हिच्या एवढी कामं करायला? आणि हे बघ, मी तुला आता शेवटचं सांगतोय की धुमके तुला अजिबात कोणतीही कामं सांगायची नाही. ती काही मोलकरी नाही आहे या घरातली, ती मानाने या घरात आली आहे, समजलं? आता तू तिचा अपमान अजिबात करू शकत नाही. मग त्यानंतर आता तेथे दरवाजाची बेल वाजते तेव्हा मीरा ही आता निरुपाकडे पाहतच राहते. तेव्हा थोबाडा काय काय बघतीये, जा ना आता, जा ना, कोणीतरी आलंय ना, दार उघड, असं आता रागातच ती म्हणते. तेव्हा मीरा सत्याला सांगते, तुम्ही जरा ना शांत राहा, कारण पाहुणेसुद्धा आले आहेत आता. मग मीरा पुन्हा पुन्हा सत्याला जेव्हा सांगत असते ना हे, तेव्हा निरुपा रागात म्हणते, अगं बाई जा ना, उघड ना तो दरवाजा, काय चाललंय नुसतं आपलं. मग आता सत्या लगेचच निरुपाची कान उघडणी करू लागतो आणि म्हणतो, हे बघ, तू असं नको समजू पिवळा रंग दाखवला आणि ते सोनं आहे असं आम्ही समजू. अगं तुझ्या सगळ्या गेमा आम्हाला बरोबर समजतात. अगं एकतर रात्रभर तू झोपू दिलं नाही नीट, आणि आता इथे हिला कामाला लावलंय का? हे बघ, हे काही नाही, मी धुमके तुला काम करू देणार नाही म्हणजे नाही. आणि जर का तू जबरदस्ती केलीस तर मी घरात राडा घालीन. आणि हे पाहुणे तू बोलवले आहेत ना, मग त्यांना काय हवं काय नको, त्यांच्या जेवणाची सगळी व्यवस्था ना तूच करायची, समजलंस? त्यांचा जो काही पाहुणचार असेल तो तूच करायचा. मग ते लोक उपाशी जाऊ दे नाहीतर काहीही करू दे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मग आता निरुपा ही रागातच त्याच्याकडे पाहते आणि मनातच म्हणते, आज तर बघतेच मी तू कसा राडा घालतो ते. मग इकडे आता निरुपा लगेचच पुढे जायला निघते. आता मीरा दार उघडून समोर पाहते तर तिची आई आणि बहीण या दोघीही असतात, त्याचबरोबर मीराच्या मैत्रिणी देखील. मग आता त्यांना पाहून जरा मीराला धक्काच बसतो. सत्यासुद्धा पुढे येतो आणि त्यांच्याकडे पाहतच राहतो. त्याला समजतं या बाईने गेम खेळलाय, त्यामुळे तो रागातच निरुपाकडे पाहतो. काही वेळानंतर, बाळा तू कशी आहेस ग? मीराची आई तिला विचारते तेव्हा मीरा हसतच उत्तर देते, आई मी अगदी ठीक आहे. निरुपा म्हणते, या या या, मी तुमचीच वाट बघत होते अहो केव्हाशी, कारण मला असं वाटत होतं कधी एकदा तुम्ही येईल आणि मी ह्या मीराला सरप्राईज देईन. त्या मैत्रिणींना सुद्धा ती विचारते, काय ग मुलींनो, तुमच्या मैत्रिणीच्या घरी खूप दिवसानंतर आलात ना तुम्ही? तेव्हा त्या म्हणतात हो. तेव्हा निरुपा म्हणते, काय ग ए मीरा, तू पाहुण्यांना अशी बाहेरच उभं करणार का? आतमध्ये जा, त्यांना बसव आणि पाणी घेऊन ये बरं, असं म्हणून आता ती खूपच गोड गोड बोलू लागते. मग त्यानंतर सत्या म्हणतो, ही निरुपाना गेम करतीये, कारण उद-, मुद्दामच आता मीराला त्रास देण्यासाठी हा सगळा तिने प्लॅन आखला. मीरासुद्धा आता तिथे त्यांच्याजवळ उभी राहते आणि गप्पा मारू लागते. ते पाहून निरुपा हसते आणि म्हणते, अगं ए मीरा, स्वयंपाक व्हायला अजून खूप वेळ आहे ना, मग एक काम कर, चहा घेऊन ये बरं सगळ्यांसाठी. सत्या अजूनच रागात मग निरुपाकडे पाहतो. तर मीरा बिचारीला झोप येत असते आणि ती आता जांभया देत असते. सत्याला ते अजिबात आता पाहवत नसतं, कारण रात्रभर या निरूपाने, देविकाने, पंकजने त्रास दिलेला असतो आणि म्हणूनच तिची झोप झालेली नसते. मग त्यानंतर आता सत्या मीराकडे पाहतच राहतो. तर मीराच्या आईलाही समजतं मीराला खूप झोप येते म्हणून. तेव्हा मधू देखील आपल्या बहिणीकडे आता पाहतच राहते. त्यानंतर मीरा पाण्याचा जग उचलायला जाते तर आता तिचं बोट देखील दुखू लागतं, तिला व्यवस्थित ते उचलता येत नाही आणि त्यामुळेच सत्या ते सगळं काही पाहतो आणि मीराच्या मदतीसाठी मागे जातो. तो आता मीराला मदत करत असतो ते पाहून सगळ्यांनाच अगदी छान वाटतं. मग निरूपा ही रागातच त्याच्याकडे पाहते आणि तिचा मात्र जळफळाट होत असतो. त्यानंतर सत्या स्वतः पाण्याचा ट्रे घेऊन पुढे येतो. त्याचवेळी निरूपा हळूच विचारते, सत्या तुला राडा घालायचा आहे ना, मग घाल की राडा, आत्ता घालतो की नंतर घालतो सांग बरं. मग आता सत्याला अजूनच राग येतो, पण आता आपल्या सासरकडची माणसं आहेत, मीराच्या मैत्रिणी आहेत म्हटल्यानंतर तो जरा शांतच राहत. मग त्यानंतर ती विचारते, काय रे आता तू तर गप्प बसलाय, मी घालू का राडा, घालू का, सांग बरं सांग बरं, असं म्हणून ती त्याला चॅलेंज करत असते आणि म्हणते तसं जास्त काही करणार नाही. तेव्हा मीराची आई पाहत असते, ते पाहून आता लगेचच निरूपा हसण्याचं नाटक करते. तर मधुलाही डाऊट येतो की नक्कीच काहीतरी गडबड असणार. त्यानंतर निर्लज्ज निरूपा म्हणते, ऐक ना, आता जेवण तर तयार नाही आहे, मी एक काम करते, सगळ्या पाहुण्यांना ना अगोदर सांगते की जेवणच तयार नाही आहे, मग त्यांचा अपमान करते आणि त्यांना लगेचच इथून घालवते, चालेल का, करू का अपमान, करू का, असं सतत जेव्हा ती म्हणते आता सगळ्याजणी आता तिच्याकडे पाहतच राहतात. त्यानंतर सत्या आता गुपचूपच सर्वांसाठी पुढे पाणी घेऊन जातो आणि वाद नको उगीच या सगळ्यांसमोर म्हणून आपला गप्प बसतो. तेव्हा निरूपासुद्धा आता तेथे शांतपणे बसते आणि सगळ्यांकडे पुन्हा एकदा नजर रोखून पाहते. त्यानंतर आता सगळ्याजणी पाणी पितात. तर आता मीरालाही छान वाटतं की सत्या मला मदत करतोय. काही वेळानंतर आता त्या मैत्रिणी असतात त्या मीराला म्हणतात की काय गं, तुझा नवरा खरंच खूप चांगला आहे, तुला किती मदत करतो आणि तुझे सासू सासरेसुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करत असतील, तुझी सासू पण बघ ना किती शांत आहे आणि छान आहे, असं जेव्हा त्या म्हणतात ना तेव्हा मात्र निरूपा अगदी टोमणा मारूनच म्हणते, काय करणार, माझी ती लाडकी सून आहे ना, आणि सून म्हटल्यावर हे तर करावंच लागणार की नाही. मग आता मीरा म्हणते, बरं झालं तुम्ही सगळ्याजणी आलात, खूप छान वाटलं, तुम्ही आता सगळ्याजणी बसा हा, मी आलेच, असं म्हणून ती पदर खोचून आता कामाला लागते. मग आता त्यानंतर लक्ष्मीला वाईट वाटतं की मीरा एवढा स्वयंपाक बनवणार कशी, त्यामुळे आता लक्ष्मी ही पटकन उठते आणि म्हणते मी जाते हा तिच्या मदतीला. तेव्हा निरूपा म्हणते, अहो बसा बसा बसा, तुम्ही कशाला जाताय, अहो ती आहे ना, ती करेल. तर आता लक्ष्मी विचारते, ती कशी करेल एकटी हे सगळं, सांगा ना तुम्ही कसं करेल. त्यावेळी निरूपा म्हणते, अहो करेल ती, तुम्ही पाहुणे आहात ना, मग तुम्ही कसं काम करणार सांगा बरं, असं म्हणून उगीचच ती गोड बोलण्याचं नाटक करते आणि लक्ष्मीला पुढे जाऊ देत नाही. सत्याला आता बरोबर निरूपाची ही आयडिया समजलेली असते की फक्त माझ्या धूमकेतूला त्रास देण्यासाठी हिने बरोबर मुद्दाम हा घाट घातलाय, जेणेकरून मी स्वयंपाक करण्यासाठी नाही म्हणालो तरी मीरा तिच्या आईसाठी, बहिणीसाठी, मैत्रिणींसाठी स्वयंपाक करणारच. आणि बरोबर मीराची दुखरी नस आता तिने पकडलेली असते. त्यानंतर आता सत्या आतमध्ये मीराकडे डोकावून पाहतो तर त्याला तिच्याबद्दल खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू मला माफ कर. अगं या निरूपाच्या डोक्यातून कधी कोणते आणि कसे किडे बाहेर पडतील ना हे सांगता येत नाही. बघ ना तिने काय केलं तर तुझ्या घरच्यांना बोलवलं आणि बरोबर तिच्या प्लॅनमध्ये अडकवलं. अगं तुझी मान खाली जायला पाहिजे म्हणून हे सगळं ती मुद्दाम करतीये, नाहीतर तिने असं आपल्या लोकांना का बोलवलं असतं सांग बरं. अगं मी तर अगदी रात्रभर झोपलेलो सुद्धा नाहीये, त्यात तिने हा घाट घालून ठेवलाय. बघ बरं आता तू काय करायचं. अगं मुद्दाम करते ती, सॉरी धूमकेतू, असं म्हणून सत्या पुन्हा पुन्हा मीराची माफी मागतो. तेव्हा मीरा सांगते, ऐका तुम्ही माफी मागू नका, कारण तुमची यामध्ये काहीही चूक नाही. अहो उलट तुमची सुद्धा झोप झाली नाहीये आणि काळजी करू नका, कारण माझ्या घरचे उपाशी नाही राहणार, आपण करूया जेवण, असं म्हणून ती आता सत्याला शांतच राहण्याचा सल्ला देते. तेव्हा आता सत्या म्हणतो, करून तर दाखवूच ग आपण, पण निरूपाना तुला त्रास देण्यासाठी हे सगळं करतीये, याचाच सर्वात जास्त त्रास होतोय. तेव्हा तुम्ही नका त्रास करून घेऊ, तुमची बायको कोण आहे माहीत आहे ना? मग सत्या हसतो आणि म्हणतो, धूमकेतू आहे. मीरा म्हणते, धूमकेतू ना सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, आपण सुद्धा हे करू, सगळं काही होईल ठीक. तेव्हा सत्या ठीक आहे असं म्हणतो आणि आज मी तुझा असिस्टंट, मीच तुला मदत करेल, चालेल का असं तो विचारतो. मग आता मीरा म्हणते, हो चालतंय. तेव्हा आता तो विचारतो, नक्की काय करायचं? तेव्हा आता ती त्याला सगळं काही सांगत असते की पुढे काय काय करायचं ते. मग त्यानंतर मीरा आता जसं जसं सांगेल तसं तसं सत्या तिच्या हाताखाली काम करू लागतो आणि तिला मदत करू लागतो. ते पाहून आता मीरालाही अगदी छान वाटतं. आता माझी झोप झाली नाही म्हणून माझा नवरा माझ्यासाठी किती काही करतोय हे मीराला समजतं आणि मग ती अगदी कौतुकाने त्याच्याकडे पाहते. मग त्यानंतर मीरा आता त्याला पिठाचा डबा घ्यायला सांगते. तेव्हा तो एका परातीमध्ये पीठ काढतो आणि विचारत असतो, बस एवढंच बस का? तेव्हा ती त्याला अजून घ्यायला सांगते. नंतर सत्या आता फोडणी देण्यासाठी मीराला मदत करतो. तर मीरा आता अगदी कौतुकानेच अजून त्याच्याकडे पाहू लागते आणि आपला जो पिठाचा हात असतो ना तो सत्याच्या गालाला लावते. मग सत्या तिच्याकडे पाहतच राहतो. तर मीरा खूप हसते कारण त्याच्या गालाला पीठ लागलेलं असतं. मग सत्यासुद्धा आता मीराची गंमत करण्याचं ठरवतो.
तिच्या गालाला आणि कपाळाला आता तो पीठ लावतो. मग मीरासुद्धा आता हसत असते आणि त्यानंतर ती मुद्दामच सत्याच्या गालाला अक्षरशः सगळं पीठ असं चोळते आणि त्याचा गाल पूर्ण पूर्ण व्हाईट करून टाकते. आता कामाऐवजी ते दोघेही नुसती एकमेकांची अशी गंमतच करू लागतात आणि एकमेकांवर खूप हसत असतात. अगदी गमती गमतीतच त्यांचा स्वयंपाक सुरू असतो आणि एकमेकांना ते सारखे असे टिकलत असतात, जेणेकरून आता मीराची सुद्धा झोप उडेल हा सत्याच्या मनात विचार सुरू असतो आणि पाहुण्यांसमोर आपली नाचक्कीसुद्धा होणार नाही, कारण निरुपा त्यालाच इथे बसली आहे असं मनात म्हणत तो आता बाहेरसुद्धा पाहतो. मग आता त्यानंतर आता दोघांचेही तोंड पिठाने भरलेली असतात. तेव्हा सत्या एक आयडिया करतो आणि आपला खिशातून एक मोबाईल काढतो आणि म्हणतो, अगं चल आपण फोटो काढूयात, हस की. तेव्हा मीरा म्हणते नको, पण सत्या आता फोर्स करतो आणि लगेचच दोघेही आता एकमेकांच्या अगदी जवळ उभे राहतात आणि छान असे सेल्फी काढतात. मग आता मीराला तो ते सेल्फी दाखवतो तेव्हा मीरा आता खूपच लाजते आणि खुश होते. इकडे निरुपा मात्र आता या सगळ्यांबरोबर गप्पा मारता मारता अचानक थांबते आणि सत्या व मीराविषयी वाईट विचार करते. म्हणते की हे बघा, आता मी कसं करणार आहे सगळं प्लॅनप्रमाणे, कारण आता ही तर खरी सुरुवात आहे. आता एक एक करून तुम्हाला मी दोघांना घराबाहेर काढणार म्हणजे काढणारच, कारण आता सुरुवात तर झाली आहे त्याची. दोघांना घराबाहेर काढल्याशिवाय मला अजिबात चैनसुद्धा पडणार नाही असं आता जेव्हा निरुपा मनातच विचार करते तेव्हा मात्र सत्या सगळ्यांना जेवायला बोलवतो. सत्या आणि मीराने छान असा स्वयंपाकसुद्धा बनवलेला असतो, सर्वांना ताटंसुद्धा वाढलेली असतात. तर निरुपाच्या आता मनात काहीतरी सुरू आहे हे सत्याला जाणवतं आणि मग तो म्हणतो, काय गं ये निरुपा, काय चाललंय तुझं, काही म्हणालीस का तू आम्हाला? तेव्हा निरुपा जरा घाबरते आणि म्हणते, कुठे काय म्हणाले बाबा, काही नाही म्हणले. मग आता मी निरुपा म्हणते, काही नाही रे, मी काही नाही बोलले, तू वाढ बरं आम्हाला, असं म्हणून ती त्याला वाढायला सांगते. मग आता काही वेळानंतर सत्याच काम करत असतो, मीरा उभी असते. ते पाहून तिच्या मैत्रिणी विचारतात, काय गं मीरा, तू अगदी शांत शांत आहे आणि तुझे डोळे असे का दिसतायत बरं, सांग ना. तेव्हा आता मीरा काहीच बोलत नाही. तेव्हा तुझी झोप नाही झाली वाटतं रात्रभर, असं मैत्रिणी म्हणतात. तेव्हा सगळ्याजणी मात्र गालातच हसतात. तेव्हा सत्यालासुद्धा काही कळत नाही आणि मग नंतर क्लिक होतं. त्या आता म्हणतात, काय जिजू? तेव्हा सत्यासुद्धा लाजतो. तर मीराला अजूनही क्लिक झालेलं नसतं. मग आता इकडे सत्या हा मीराजवळ जाऊन उभा राहतो आणि तिच्याकडे पाहून गालात हसतो. तेव्हा मीरा त्याला एक धपाटा घालते हळूच आणि म्हणते, तुम्ही असा चेहरा का करताय हो, मग त्यांना कसं वाटेल की खरंच की काय. त्यावेळी आता सत्या म्हणतो, कोस कसलं काय?
तेव्हा ती म्हणते त्या मला चिडवतील ना. मग आता सत्या म्हणतो कुठे त्या चिडवतायत, त्या खातायत. निरूपाचं लक्ष या दोघांकडेच असतं आणि मग नंतर ती रागातच त्यांच्याकडे पाहते. तर लक्ष्मीचं लक्ष जेव्हा निरूपाकडे जातं तेव्हा निरूपा म्हणते तुम्ही खाऊन घ्या बरं आणि पोटभर खा हा, असं अगदी गोड गोड त्यांच्याबरोबर बोलत ती सांगते. तेव्हा आता इकडे सत्या म्हणतो अगं मी फक्त वाढत होतो, बाकी काही नाही केलं. मीरा आता डोक्यालाच हात लावते. हे दोघे एवढे हळूहळू बोलतायत हे पाहून आता तिच्या मैत्रिणी पुन्हा त्या दोघांची गंमत करू लागतात. तेव्हा सत्या आणि मीराला अजूनच लाजल्यासारखं होतं आणि मग ते दोघेही आता थोडे बाजूबाजूला उभे राहतात. काही वेळानंतर सगळ्याजणी जेवण करत असताना आता मीराकडे पाहतच राहतात. तेव्हा मीरा म्हणते तुम्ही जेवण करून घ्या ना. मग सुधाकर रावसुद्धा तितक्यात तेथे येतात आणि म्हणतात की तुम्ही जेवताय का, जेवा जेवा, व्यवस्थित जेवण करा हा. तेव्हा निरूपा म्हणते की बरं तुम्ही पण बसा की आपण दोघेही बसूयात जेवायला. त्यावेळी तुला जेवायचं तर तू जेवण करून घे, मी मीरा आणि सत्याबरोबर बसतो असं सुधाकर राव म्हणतात. तेव्हा निरूपा तोंड वाकडं करते. मग त्यानंतर तिच्या मैत्रिणी या म्हणतात की मीरा अगं खरंच जेवण खूप टेस्टी बनवलं आहे हा तू, अगं साधी चवळीची उसळ केली आहे परंतु किती टेस्टी झाली आहे ती मिसळ, अगदी हॉटेलसारखी चव आहे त्याला. त्याचवेळी निरूपा तोंड वाकडं करते. मग त्यानंतर दुसरी मैत्रीण म्हणते अगं कांद्याची भजी तर खाऊन बघ, अगं किती कुरकुरीत आहे आणि एकदम क्रिस्पी क्रंची आहेत. मग आता निरूपा मात्र रागातच मीराकडे पाहत असते. तेव्हा मधू म्हणते की माझ्या ताईने साधी पाण्याला तरी फोडणी दिली ना तरी ही अगदी छान लागते, त्या पाण्याला सुद्धा चव लागते. मग आता निरूपा म्हणते हो मग माझ्या सुनेच्या हाताला चवच तशी आहे. तेव्हा धक्क्याने सत्या आता निरूपाकडे रोखून रोखून पाहतो की माझी सून माझी सून असं केव्हापासूनही म्हणायला लागली. मग आता कौतुकानेच अगदी मीराचे लाड करत निरूपा म्हणते मीरा मला पण जेवायला वाढ गं, मी सुद्धा आता तुझ्या आईबरोबर जेवण करते, मला बघू देत तरी कसं झालंय, टेस्टी झालंय की काय. आता लेकीच्या हातून आई जेवली, आता मी पण जेवते. तेव्हा आता मीरा जेवण वाढणारच असते. तेव्हा सत्या म्हणतो नाही निरूपा नाही, हे बघ आज लेकीच्या हातनं तिची आई जेवली की नाही. तेव्हा निरूपा म्हणते हो रे, मग आता आज लेकाच्या हातनं त्याची आई जेवणार असा तो म्हणतो. तेव्हा आता निरूपाला जरा धक्काच बसतो की हा नक्की काय करणार आहे आणि याचं म्हणणं काय असेल. आता निरूपाला समजलेलं असतं सत्या असा नॉर्मल बोलत नाही आहे, याचं इंटेन्शन काहीतरी वेगळंच आहे. मग आता आज सून नाही तर तिचा मुलगा तिच्यासाठी अगदी स्पेशल ताटसुद्धा वाढणार आहे असं सत्या म्हणतो. तेव्हा निरूपा आता सत्याकडे आश्चर्याने पाहते, कारण त्याला वेगळाच डाऊट आलेला असतो की नक्कीच काहीतरी गडबड होणार म्हणजे होणार. मग आता त्यानंतर सत्या म्हणतो थांबा निरूपा, मी तुझ्यासाठी ताट वाढून आणतो. तेव्हा असं म्हणून तो आतमध्ये जातो. तर आश्चर्याने आता सुधाकर राव हे सुद्धा त्याच्याकडे पाहत असतात की आज नक्की काय झाले माझ्या सत्यजितला. मीराला असं झालेलं असतं की कधी एकदा मी झोपेन. मग आता ती तेथेच पुन्हा एकदा जांभई देऊ लागते. त्यानंतर मीराची आई म्हणजे लक्ष्मी म्हणते, खूप भारी झाले ना जेवण. तेव्हा मधू म्हणते, हो ना आयडिया अगं खूप छान झाले. त्यानंतर आता अगदी छान असं ताट त्याने भरून आणलेलं असतं, निरूपासमोर ठेवतो. मग आता निरूपा खुश होते, पण आश्चर्याने ती जरा अशी सत्याकडे पाहत असते. तेव्हा सत्या म्हणतो, काय झालं अगं, खा की खा. तेव्हा आता निरूपा लगेचच एक घास सर्वांसमोर खाते आणि तसाच घास ती तोंडातल्या तोंडात ठेवतोय. तेव्हा आता काय झालं असं सगळेजण विचारतात. आता तिला अचानकच असा खोकला येऊ लागतो. मग मीरा लगेचच तिला पाणी देते. तर आता तिच्या नाकातून आणि कानातून अक्षरशः धूर चाललेला असतो. मग आता निरूपाही ओरडू लागते. तर सत्या तिची चांगली खोडच मोडतो. तर आता लक्ष्मी आणि मीराच्या मैत्रिणींना हसावं की रडावं हेच कळत नाही, कारण आता सत्याने तिची चांगलीच जिरवलेली असते. मीराला त्रास देणाऱ्या निरूपाला चांगलीच सत्याने अद्दल घडवलेली असते. तर आता सत्या हसूनच तिच्याकडे खूप पाहत असतो. तर मीराला थोडं वाईट वाटतं की यांनी असं कशाला करायचं उगीच, पण सत्या बदला घेतल्याशिवाय राहतच नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्याने त्याच्यासाठी व मीरासाठी एक छान अशी पडद्यांची रूम बनवलेली असते. निरूपा रागातच विचारते, काय आहे रे? मग तो म्हणतो, आता आम्ही आमचं बघितलं, तू तुझं बघ, निघ तिकडे. मी माझ्या बायकोसाठी रूम बनवली आहे, कशी आहे? मीरा त्या रूम बाहेर येते आणि म्हणते, अहो खूप छान आहे रूम, मला खूप आवडली. तेव्हा निरूपाच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते की सत्या असं सुद्धा करू शकतो बायकोसाठी. मग आता मीरासुद्धा आता निरूपाकडे पाहत असते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.